माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस जबरी चोरीचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व स्टाफ यांचा एक पथक तयार करून जबरी चोरी करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने दिनांक 26 ऑगस्ट रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकातील पोलीस शिपाई रुपेश होळकर, संकेत कानडे व अजय बेंद्रे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीत त्रिमूर्ती चौकातील दुकानात जबरी चोरीची घटना घडली होती. सदर गुन्ह्यातील जबरी चोरी करणारे दोन इसम तक्षशिला शाळेकडे जाणाऱ्या रोडवर रामकृष्ण मंदिराजवळ फिरत आहेत अशी खात्रीलायक बातमी मिळाली. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे तक्षशिला शाळेकडे जाणाऱ्या रोडवरील रामकृष्ण मंदिर परिसरात सापळा रचून निगराणी करीत असताना बातमीतील नमूद हकीकतप्रमाणे दोन इसम पोलीस पथकाला आढळून आले व ते पोलिसांना पाहून पळून जाऊ लागले असता सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव व गाव विचारत त्यांनी त्यांची नावे सागर सुरेश चौगुले, वयवर्ष 33, राहणारे जयभीम कट्ट्याच्या पाठीमागे, इंदिरानगर, विश्रामबाग, सांगली. 2 सुखदेव संगप्पा कांबळे, वयवर्ष 42, राहणार हनुमान नगर, पाचवी गल्ली, विश्रामबाग, सांगली असे असल्याचं सांगितलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यास दाखल जबरी चोरीच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्हा केला असल्याची कबुली दिली. सुखदेव कांबळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. सदर आरोपींना पुढील तपासाकामी विश्रामबाग पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहे.